आता हे बरोबर आहे की नाही तुम्हीच सांगा. एक घटना सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे समोर आली आहे. झालं असं की मुंबईहून उल्हासनगरच्या दिशेनं जाणारी लोकल ट्रेन अचानक ट्रॅकवर थांबवण्यात आली. लोकल ट्रेन थांबवण्याच्या मागचं कारण ज्यावेळी समोर आलं तेव्हा सर्वजण अवाक झाले. मोटारमॅनला लघुशंका आल्यानं त्यानं चक्क लोकलच थांबवल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. एवढंच नाही तर त्यानं चक्क रेल्वे ट्रॅकवर उतरून लघवी केली, याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये मोटारमॅन ट्रेन थांबवून रेल्वे रुळावर लघुशंका करताना दिसत आहे. त्यानंतर पुन्हा तो आपल्या केबिनमध्ये जाऊन गाडी सुरू करतो. मोटारमॅननं अचानक गाडी थांबवली असल्यानं प्रवाशांमधून आश्चर्य व्यक्त करण्यात आले, परंतु कोणत्याही प्रवाशानं याबाबत तक्रार केली नाही. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक स्तरातून निरनिराळ्या प्रतिक्रिया येत आहेत. दरम्यान हे नैसर्गिक कृत्य असल्याचं सांगत यावर कारवाईची तरतूद नसल्याचं रेल्वेकडून सांगण्यात आलंय. हा जुना व्हिडिओ असला तरी सध्या सोशल मीडियावर पुन्हा एकदा व्हायरल होतोय. साधारणपणे जर एखाद्या लोको पायलटला लघुशंकेला जायचं असेल तर त्यांना परिस्थितीची माहिती देण्यासाठी नियंत्रण कक्षाला एक SOS पाठवावा लागतो. त्यानंतर पुढील प्रमुख स्टेशनवर व्यवस्था केली जाते. तर उपनगरीय गाड्यांमधील मोटरमॅनसाठी नियमानुसार त्यांना शौचालय वापरण्यापूर्वी त्यांचा प्रवास पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी लागते. दरम्यान रेल्वेनं हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यावर प्रतिक्रिया दिली आहे की हे नैसर्गिक कृत्य असल्याचं सांगत यावर कारवाईची तरतूद नसल्याचं म्हटलंय.